नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आजपासून आपण चालू घडामोडींची नवीन सिरीज स्टार्ट करत आहोत, ज्याच्यामध्ये संपूर्ण मागच्या वर्षांच्या चालू घडामोडी ज्या आहेत, जे की राज्यसेवा पूर्वपरीक्षा असेल, combine पूर्वपरीक्षा गट ब असेल, combine पूर्वपरीक्षा गट क असेल, तर या सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त असलेली जेवढी माहिती आहे तर ती आपण शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमा माध्यमातून आपण ही सिरीज नवीन स्टार्ट करत आहोत. त्यातला पहिला भाग हा आहे. इथून बघा, तर तीनशे सत्तर नंबरचं जे कलम आहे तर हे तीनशे सत्तर कलम केंद्र सरकारने रद्द केलेलं आहे आणि हा केंद्र सरकारचा जो निय निर्णय आहे तर तो पाच न्यायाधीशांच्या पाच न्यायाधीशांच्या घटनापीठाने म्हणा किंवा खंडपीठाने तो निर्णय ग्राह्य ठरवलेला आहे, जे की विधेयक अमित शहा यांनी मांडलेलं होतं. आणि हे विधेयक कधीपासून लागू झालेलं होतं किंवा तीनशे सत्तर नंबरचं कलम केव्हापासून संपुष्टात आलं, केव्हापासून रद्द करण्यात आलं, तर पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीसला तीनशे सत्तर नंबरचं कलम जे आहे रद्द करण्यात आलं आणि त्यानुसार एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस पासून जम्मू काश्मीर असेल आणि लडाख आहेत तर हे दोन केंद्रशासित प्रदेश जे आहेत ह्यांची निर्मिती करण्यात आलेली आहे. इतका महत्त्वाचा डेटा तुम्हाला या तीनशे सत्तर बद्दल लक्षात ठेवायचा आहे. आता या तीनशे सत्तर बद्दल आणखीन जर तुम्हाला काही माहिती करून घ्यायचं असेल तर ज्या आधी म्हणजे तीनशे सत्तर रद्द होण्याच्या पूर्वी आणि तीनशे सत्तर रद्द झाल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये कोणकोणते महत्त्वाचे बदल झालेले आहेत, तर याच्या आधी जम्मू काश्मीर जे आहे या जम्मू काश्मीरची जी विधानसभा होती या विधानसभेचा कार्यकाळ सहा वर्षांचा होता, आता तो सर्व राज्यांप्रमाणे पाच वर्षांचा असेल. त्यासोबतच जम्मू काश्मीरचे जे नागरिक आहेत तर त्यांना त्यांच्याकडे दोन नागरिकत्व होते, एक तर त्यांच्या राज्याचं आणि एक देशाचं. मात्र आता आपल्याप्रमाणेच त्यांच्याकडे एकच नागरिकत्व असेल. त्यासोबतच जम्मू काश्मीरचा जो फ्लॅग आहे हा फ्लॅग आधी वेगळा होता, आता मात्र त्यांचा फ्लॅग जो आहे हा फ्लॅग काय असणार आहे, आपला भारताचा फ्लॅग जो आहे तोच त्यांचा फ्लॅग असणार आहे. जम्मू काश्मीरमध्ये इतर नागरिक जे आहेत भारतातले हे आधी कोणीही जमीन खरेदी करू शकत नव्हते, आता मात्र भारतातली कुठलीही व्यक्ती जमीन जम्मू काश्मीरमध्ये खरेदी करू शकते. इतके सगळे मुद्दे तुम्हाला या तीनशे सत्तर कलमाच्या संदर्भातले लक्षात ठेवायचे आहेत. पुढचं बघा, पाच राज्य आहेत आणि पाच राज्यांच्या विधानसभांच्या निवडणुका झालेल्या होत्या. याच्यात फक्त महत्त्वाची माहिती आपण घेतलेली आहे. तर याच्यामध्ये या पाच राज्यांमध्ये सगळ्यात आधी जर मध्य प्रदेशचा विचार केला तर मध्य प्रदेशच्या विधानसभेमध्ये दोनशे तीस जागा आहेत आणि या दोनशे तीस पैकी एकशे त्रेसष्ट जागा बीजेपीला मिळाल्या आणि त्याच्यामध्ये मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री कोण बनलेले आहेत तर मोहन यादव जे आहेत हे मोहन यादव बीजेपीचे मुख्यमंत्री झालेले आहेत. हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न आपल्याला मुख्यत्वे करून राज्यसेवा मुख्य परीक्षा जी असते तिथे विचारले जात असतात. मात्र जर एखादा आयोगाला कठीण प्रश्न विचारायचा असेल तर मात्र कुठल्याही राज्याच्या विधानसभेची जी संख्याबळ आहे किंवा संख्या आहे ही आपल्याला विचारली जाऊ शकते.
त्यामुळे रिसेंट जेवढ्या निवडणुका झालेल्या आहेत त्यांची विधानसभांची संख्या आपल्याला माहिती असायला पाहिजे. त्यानंतर राजस्थानमध्ये दोनशे जागांपैकी एकशे नव्याण्णव जागांवरती मतदान पार पडलं आणि त्याच्यामध्ये एकशे पंधरा जागा ज्या आहेत त्या बीजेपीला मिळाल्या आणि भजनलाल शर्मा जे आहेत हे भजनलाल शर्मा राजस्थानचे मुख्यमंत्री झालेले आहेत. राजस्थानमध्ये आपल्याला हा पॅटर्न पाहायला मिळतो की एक पाच वर्ष काँग्रेस आणि पाच वर्ष बीजेपी, पाच वर्ष काँग्रेस, पाच वर्ष बीजेपी अशा पद्धतीने त्यांचा पॅटर्न जो आहे हा राजस्थानमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर तामिळनाडूमध्ये इलेक्शन्स पार पडले आणि त्याच्यामध्ये राजस्थान सॉरी तामिळनाडूच्या विधानसभेमध्ये एकशे एकोणीस जागा आहेत आणि एकशे एकोणीस पैकी चौसष्ट जागा काँग्रेसला मिळाल्या आणि रेवंत रेड्डी जे आहेत हे रेवंत रेड्डी तामिळनाडूचे मुख्यमंत्री झालेले आहेत. त्यानंतर छत्तीसगडच्या नव्वद जागांसाठी मतदान पार पडले किंवा इलेक्शन झाले आणि चोपन्न जागा ज्या आहेत त्या चोपन्न जागा कोणाला मिळाल्या? बीजेपीला मिळाल्या आणि विष्णुदेव साय जे आहेत ते त्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत. त्यानंतर मिझोरममध्ये चाळीस जागांसाठी, मिझोरम चाळीस जागा आहेत विधानसभेच्या, या चाळीस जागांवरती मतदान पार पडलं आणि त्यातल्या सत्तावीस जागा ज्या आहेत या सत्तावीस जागा कुणाला मिळाल्या? तर याच्यामधला झोरम पीपल्स मुवमेंट आहे, या झोरम पीपल्स मुवमेंटला सत्तावीस जागा मिळाल्या आणि लाल दुहोमा जे आहेत हे लाल दुहोमा इथे मिझोरमचे मुख्यमंत्री झालेले आहेत, मिझोरमचे मुख्यमंत्री हे झालेले आहेत. त्यानंतर कर्नाटकमध्ये दोनशे चोवीस जागांसाठी मतदान पार पडलं आणि एकशे पस्तीस जागा काँग्रेसला मिळालेल्या आहेत. इथं जर आपण विचार केला तर या पाच राज्यांचा विचार करा, एक दोन तीन चार पाच सहा राज्य आहेत इथे, सहांपैकी बीजेपी एक दोन तीन तीन जागांवर बीजेपी आहे, काँग्रेस आणि काँग्रेस दोन राज्यांमध्ये काँग्रेस आणि एका राज्यामध्ये मिझोरममध्ये Z P M Zoram People's Movement हा पक्ष जो आहे यांना मतदान जास्त मिळालेलं आहे आणि त्यांचे मुख्यमंत्री त्या राज्यामध्ये झालेले आहेत. ठीक आहे, पुढचं अतिशय महत्त्वाचं प्रश्न आहे नारी शक्ती वंदना विधेयक जे आहे हे नारी शक्ती वंदना विधेयक नंबर किती आहे? एकशे अठ्ठावीसावं काय आहे विधेयक आहे, एकशे अठ्ठावीसावं विधेयक आहे. आणि घटना दुरुस्ती कितवी आहे ही? कितवी घटना दुरुस्ती आहे? एकशे सहावी घटना दुरुस्ती आहे. कितवी घटना दुरुस्ती आहे? तर एकशे सहावी घटना दुरुस्ती आणि एकशे अठ्ठावीसावं घटना दुरुस्ती विधेयक, दोन्ही नंबर्स तुमचे पाठ असायला पाहिजेत, एकशे सहा आणि एकशे अठ्ठावीस. एकशे अठ्ठावीस घटना दुरुस्ती विधेयक, घटना दुरुस्ती विधेयक हे नेहमी जास्त असतं कारण सगळीच घटना दुरुस्ती विधेयक यांची घटना दुरुस्ती होऊन होतेच असं नाही, काही विधेयक लॅप्स होतात, बरोबर, आणि त्यामुळे घटना दुरुस्तीचा नंबर कमी आहे आणि विधेयकाचा नंबर जास्त असतो. त्यानंतर दुसरी गोष्ट, एकशे सहावी जर ही घटना दुरुस्ती असेल तर एकशे पाचावी, एकशे चारावी, एकशे तीनावी, एकशे दोन, एकशे एक सगळ्या घटना दुरुस्त्या तुम्हाला माहिती असायला पाहिजेत. एकशे सहावी घटना दुरुस्ती जसं की आता हे बघितलं आपण की राज्याची विधानसभा आणि केंद्रामध्ये असलेली जी लोकसभा आहे तर या ठिकाणी महिलांना तेहतीस टक्के आरक्षण असण्याचं हे विधेयक आहे जे की मंजूर झालेलं आहे. लोकसभेमध्ये संपूर्ण बहुमत म्हणा, विरोधामध्ये फक्त दोनच मतं तिथे पड पडली त्याला या विधेयकाला, आणि राज्यसभेमध्ये एकही त्याला विरोधात मत पडलेलं नाही. सगळं डिटेलमध्ये तुम्हाला माहिती असायला पाहिजे. आता हे जे विधेयक आहे हे विधेयक कोणी मांडलं तर अर्जुन राम मेघवाल आहेत, यांनी लोकसभेमध्ये वीस सप्टेंबर आणि राज्यसभेमध्ये एकवीस सप्टेंबरला हे जे विधेयक आहे हे मांडलेलं आहे. इथं बघू शकता लोकसभेमध्ये दोन मतं विरोधात पडली आणि राज्यसभेमध्ये एकही मत त्याच्या विरोधात पडलेलं नाही. आता हे आपण लागू कधीपासून करणार आहोत आणि कुठे कुठे लागू असणार आहे तर फक्त विधानसभा आणि लोकसभा या दोनच सभागृहांमध्ये आपण तेहतीस टक्के आरक्षण दिलेलं आहे महिलांना. विधान परिषद आणि राज्यसभेमध्ये हे आरक्षण आहे का? नाही. त्यासोबतच अठ्ठावीस राज्य आणि दिल्लीची विधानसभा यासाठी हे जे विधेयक आहे किंवा ही घटना दुरुस्ती आहे ही लागू आहे. याच्यामध्ये किमान पंधरा वर्ष हे जे विधेयक आहे हे लागू असेल. ओबीसी कोट्याचा याच्यामध्ये समावेश केलेला नाही आणि दोन हजार सव्वीस नंतर हे जे विधेयक आहे हे विधेयक आपण काय करणार आहोत, लागू करणार आहोत. इतक्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. टोटल या विधेयकामुळे तेरा कलमांचा समावेश आपण आपल्या घटनेमध्ये केलेला आहे. ज्याच्यातली मुख्यत्वे कलमं कोणती कोणती आहेत तर दोनशे एकोणचाळीस ए ए ए बी अशी कलमं आपण त्यात ऍड केलेली आहेत. दोनशे एकोणचाळीस काय आहे तर दिल्ली संदर्भातला आहे, त्यामुळे दुरुस्ती त्याच्यामध्ये किंवा अधिक कलमांचा समावेश. तीनशे तीस काय आहे, तीनशे तीस काय आहे सांगा मला. एस सी आणि एस टी यांचं आरक्षण आहे तीनशे तीस मध्ये, बरोबर. त्यानंतर तीनशे बत्तीस मध्ये काय आहे, एस सी आणि एस टी यांचंच आरक्षण आहे आणि तीनशे चौतीस मध्ये पण आरक्षणासंदर्भातलं कलम आहे. सो या कलमांमध्ये इथं बदल करण्यात आलेला आहे. कुठल्या घटना दुरुस्तीमुळे, तर ही घटना दुरुस्ती आहे एकशे सहावी घटना दुरुस्ती, एकशे अठ्ठावीसावं घटना दुरुस्ती विधेयक. अर्जुन राम मेघवाल कायदा मंत्री आहेत, त्यांनी हे जे विधेयक आहे हे विधेयक मांडलेलं आहे. ओके, याच्या आधी राज्यसेवा पूर्व परीक्षेला एक प्रश्न येऊन गेलेला आहे की याच्याच संदर्भातलं महिलांना तेहतीस टक्के आरक्षण असलेलं विधेयक एक्क्याऐंशीवी घटना दुरुस्ती विधेयक जे आहे तर ते देवेगौडा सरकार आहे, तर देवेगौडा सरकारने मांडलेलं होतं त्यावेळेस. जर आपण इतर राज्यांचा विचार केला तर अमेरिकेमध्ये अठ्ठावीस टक्के महिलांना आरक्षण आहे त्यांच्या संसदेमध्ये आणि ब्रिटनमध्ये तेहतीस टक्के आरक्षण आहे आणि हे लागू झाल्यानंतर आपल्या इथे सुद्धा महिलांना तेहतीस टक्के आरक्षण असणार आहे. पुढे आहे जे आपले महत्त्वाचे कायदे आहेत जसं की I P C आहे, सी आर पी सी आहे आणि एव्हिडन्स ऍक्ट आहे, तर या सगळ्या कायद्यांमध्ये आपण काय केलेले आहेत, बदल केलेले आहेत, यांची नावं आपण बदललेली आहेत. तर कमीत कमी आपल्याला जी आपण नावं बदललेली आहेत तर ती आपल्याला माहिती असायला पाहिजेत. जो पहिला आपला I P C आहे त्याला आपण भारतीय दंड संहिता असं म्हणतो, तर त्या भारतीय दंड संहिता, दंड हा शब्द काढून भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस हा कधी कधीचा होता I P C, अठराशे साठचा I P C होता. सी आर पी सी जो होता एकोणीसशे त्र्याहत्तर, कधीचा आहे सी आर पी सी, त्र्याहत्तरचा का नाही, एकोणीसशे अठ्याहत्तर का अठ्ठ्याण्णव का एकोणीसशे त्र्याहत्तर? चेक करा. आणि हा जो सीआरपीसी कायदा आहे, या सीआरपीसी कायद्याला ज्याला आपण गुन्हेगारी प्रक्रिया संहिता असं म्हणतो, सीआरपीसी ऍक्ट, तर या कायद्याचं नाव बदलून भारतीय नागरिक सुरक्षा दोन हजार तेवीस असं याचं नाव आपण केलेलं आहे. आणि जो आपला पुरावा कायदा आहे, या पुरावा कायद्याचं नाव भारतीय साक्ष कायदा असं केलेलं आहे. तुम्हाला दिसतंय सगळं? हा, सो दंड संहितेला न्याय संहिता केलंय, सीआरपीसी ला भारतीय सुरक्षा नागरिक सुरक्षा केलेला आहे आणि पुरावा कायद्याला आपण भारतीय साक्ष कायदा असं आपण केलेलं आहे. ओके, सो हे लक्षात ठेवायचं आहे. हे जे विधेयक आहे हे विधेयक अमित शहा यांनीच मांडलेलं होतं, लक्षात ठेवायचं. या कायद्यानुसार जी तक्रार, एखाद्या गुन्ह्याची तक्रार तुम्हाला मिळाली की तीन दिवसामध्ये गुन्हा दाखल करणं तुमच्यावर कंपल्शन आहे की तुम्हाला तीन दिवसांमध्ये गुन्हा जो आहे तो दाखल करायचा आहे. प्राथमिक चौकशी जी आहे ही प्राथमिक चौकशी तुम्हाला चौदा दिवसांमध्ये कंप्लीट करायची आहे. तीन दिवसामध्ये तुम्हाला गुन्हा दाखल करायचाच आहे. चोवीस तासामध्ये तुम्हाला न्यायदंडाधिकाऱ्याच्या समोर त्या व्यक्तीला हजर करायचं आहे आणि एकशे ऐंशी दिवसांपेक्षा जास्त आरोपपत्राला विलंब नाही लागला पाहिजे सादर करायला. आरोपपत्राला एकशे ऐंशी दिवसांपेक्षा जास्त विलंब नको. आणि त्यासोबतच न्यायाधीश जे आहेत या न्यायाधीशांना पंचेचाळीस दिवसांपेक्षा जास्त काळ त्यांना निर्णय जो आहे त्या खटल्यावरचा तो राखून ठेवता येणार नाही आणि आरोपीला दोषमुक्तीसाठी सात दिवसांचा अवधी जो आहे सात दिवसांचा अवधी मिळणार आहे. अशा पद्धतीने ह्या सगळ्या तरतुदी नवीन कायद्यांमध्ये केलेल्या आहेत. तीन दिवसांमध्ये गुन्हा दाखल करायचा आहे, अठ्ठेचाळीस तासामध्ये संपूर्ण प्राथमिक चौकशी कंप्लीट करायची आहे, चोवीस तासात न्यायदंडाधिकाऱ्याच्या समोर हजर करायचं आहे, जे की आता पण आपलं चालू आहे. एकशे ऐंशी दिवसांपेक्षा जास्त आरोपपत्रास विलंब नाही लागला पाहिजे आणि निकाल पंचेचाळीस दिवसांपेक्षा जास्त दिवस न्यायाधीश स्वतःकडे राखून ठेवू शकत नाही. ओके, त्यानंतर पुढचं अतिशय महत्त्वाचं आहे, निवडणूक आयुक्त आहेत आणि या निवडणूक आयुक्तांना आता एका समितीमार्फत आपण काय करणार आहोत, निवडणूक आयुक्त, भारताचे निवडणूक आयुक्त आपण आता निवड करणार आहोत. याच्या आधी काय बदल होता, तर याच्या आधी कोण कोण होतं, पंतप्रधान होते, लोकसभेचा विरोधी पक्ष नेता होता, पंतप्रधान होते, लोकसभेचे विरोधी पक्ष नेते होते आणि केंद्रीय मंत्री जे आहेत या केंद्रीय मंत्रींच्या जागी आधी कोणाचा कोण असायचं या समितीमध्ये, तर सीजेआय असायचे. आता या सीजेआयना आपण काढून टाकलं आणि त्यांच्या जागी एक केंद्रीय मंत्री जो आहे या केंद्रीय मंत्री याच्यामध्ये असेल आणि त्या तीन लोकांच्या या समितीद्वारे जे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त आहेत तर त्यांची आपण नियुक्ती करणार आहोत. आता कुठल्याही व्यक्तीची आपण नियुक्ती करणार आहोत का इथे, तर नाही. त्यासाठी एक समिती आपण निर्माण केलेली आहे आणि या समितीमध्ये कोण कोण आहे, तर या समितीमध्ये इतर लोक आहेत. आणि या समितीचा अध्यक्ष कोण असेल, जर तुमचा कायदा मंत्री आहे, या कायदा मंत्री या समितीचा अध्यक्ष असेल आणि ती लोक जी आहेत ती लोक एका कुठल्या तरी व्यक्तीची शिफारस करतील, म्हणजे पाच दहा व्यक्तींची समजा शिफारस केली, त्यातल्या कुणाला निवडायचं तो निर्णय मात्र ही लोक घेणार आहेत. पीएम, लोकसभेचा विरोधी पक्षनेता आणि केंद्रीय मंत्री यांच्या मार्फत आता मुख्य निवडणूक आयुक्त जे आहेत तर त्यांची नियुक्ती केली जाणार आहे. इथपर्यंत लक्षात ठेवायचं आहे. पुढचं आहे लोकसभा. कोणाची लोकसभा? लोकसभा आहे का नाही? कोणाची? विधानसभा आहे जम्मू काश्मीरची. त्याच्यामध्ये नव्वद सदस्य, जम्मू काश्मीरच्या विधानसभेमध्ये नव्वद सदस्य असतील. त्याच्यामध्ये त्यांनी आरक्षण जे आहे हे आरक्षण जाहीर केलेलं आहे. एस सीच्या सात जागा, एस टीच्या नऊ जागा, पाक व्याप्त व्याप्त काश्मीर जो आहे आपला पीओके त्यासाठी चोवीस जागा राखीव ठेवलेल्या आहेत. जम्मूच्या त्रेचाळीस आणि काश्मीरसाठी सत्तेचाळीस जागा, इतक्या जागा या जम्मू काश्मीरच्या विधानसभेमध्ये असणार आहेत. टोटल नव्वद जागा. इथपर्यंत क्लिअर झालं तुम्हाला. पुढे आता आपण हे बघितलं की एनसीपी आहे, त्यानंतर तृणमूल काँग्रेस आहे आणि कम्युनिस्ट पक्ष आहे. कोण कोण आहे? कोण कोण आहे सांगा? एनसीपी आहे, तृणमूल काँग्रेस आहे आणि दुसरा कोण आहे? सीपीआय आहे. सीपीआयवर प्रश्न विचारून झाला. तर एनसीपी कधीची आहे? नव्याण्णवची आहे. तृणमूल काँग्रेस जे आहे, तृणमूल काँग्रेस कधीची आहे? अठ्ठ्याण्णवची आहे ना तृणमूल काँग्रेस, बरोबर. ही कधीची आहे? नव्याण्णवची आहे. आणि सीपीआय जी आहे, सीपीआय कधीची आहे? एकोणीसशे पंचवीसची. तर हे तीनही पक्ष जे आहे ते तीनही पक्षांनी राष्ट्रीय पक्षाचा दर्जा जो होता यांचा हा आता रद्द केलेला आहे. आणि का रद्द केला जातो? कारण त्याचे जे निकष आहेत हे निकष त्यांनी पूर्ण केलेले नाही. राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळण्यासाठी त्यांचे जे काही निकष म्हणजे हे निकष त्यांना पूर्ण करायचे असतात ते त्यांचे पूर्ण झाले नाही आणि त्यामुळे एनसीपी असेल, तृणमूल काँग्रेस असेल आणि सीपीआय आहे तर यांचे राष्ट्रीय पक्षाचा दर्जा यांचा गमावलेला आहे. आता सध्याच आपण राष्ट्रीय पक्ष म्हणून कुणाला नवीन दर्जा दिलेला आहे तर आप पार्टी आहे, आम आदमी पार्टी. एकोणीसशे नाही दोन हजार बारा मध्ये फॉर्म झालेली आप पार्टी आहे, आम आदमी पक्ष. तर तिला आपण नवीन राष्ट्रीय पक्षाचा दर्जा जो आहे हा दिलेला आहे. आता हा जो राष्ट्रीय पक्षाचा दर्जा आपण देतो तर त्यासाठी काय निकष आहेत बरं, की आपण कुठल्या निकषांच्या आधारे एखाद्या पक्षाला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा देतो? तर एखाद्या पक्षाला लोकसभेच्या एखाद्या पक्षाला लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या जी काही निवडणूक रिसेंटली झाली असेल त्या निवडणुकीमध्ये सहा टक्के मतं त्यांना प्राप्त झालेली असली पाहिजे. त्यासोबतच त्यांना किमान चार लोकसभेच्या जागा ज्या आहेत त्या चार लोकसभेच्या जागा त्यांना मिळाल्या असल्या पाहिजेत. सहा टक्के मते आणि चार टक्के चार टक्के जागा त्यांना मिळाल्या असल्या पाहिजेत. आता समजा तुम्ही विचार केला तर आपल्या महाराष्ट्रामध्ये किती अठ्ठेचाळीस जागा आहेत, अठ्ठेचाळीसच्या चार टक्के म्हणजे किती झाले, किती झाले सांगा? तर तितक्या जागा त्यांना मिळायला पाहिजे, तर मग एखाद्या पक्षाला आपण काय करू शकतो, राष्ट्रीय पक्षाचा दर्जा त्याला मिळू शकतो. आणि सोबतच त्याला सहा टक्के मते सुद्धा मिळाली पाहिजेत. दुसरा त्यांचा निकष काय आहे, तर लोकसभेच्या दोन टक्के जागा जी काही निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये त्या पक्षाने लोकसभेच्या एकूण जागांपैकी अठ्ठेचाळीस जागा समजा आहेत, तर त्या एकूण जागांपैकी किंवा संपूर्ण आपण विचार करूया पाचशे पंचवीस पाचशे पंचेचाळीस जागा आहेत, तर त्याच्या दोन टक्के जागा मिळवलेल्या असल्या पाहिजेत संपूर्ण देशामधून. त्यानंतर चार राज्यांमध्ये त्याला राज्य पक्षाचा दर्जा असायला पाहिजे, चार राज्यांमध्ये, किमान चार राज्यांमध्ये, तर त्या पक्षाला आपण राष्ट्र पक्षाचा दर्जा देत असतो. आणि दुसरा जो निकष आहे राज्य पक्षाचा, तर राज्य पक्षाचा निकष किंवा राज्य पक्षाचा दर्जा कोणाला मिळत असतो, जसं की मागे मनसेला मिळालेला होता. सो कधी आपण देतो त्याला राज्य पक्षाचा दर्जा, तर एखाद्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्या पक्षाला किमान सहा टक्के मते प्राप्त झाली आणि त्यासोबतच आता आपल्या विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा त्यातल्या किमान दोन जागा विधानसभेच्या त्यांना मिळाल्या किंवा सहा टक्के जागा आणि एक लोकसभेची जागा त्यांना मिळाली, तीन टक्के जागा किंवा तीन जागा विधानसभेच्या, हे आपल्या राज्य पक्षाचं चालू आहे म्हणजे राज्यातल्या राज्यामधलं, विधानसभेच्या तीन जागा त्यांना मिळाल्या किंवा लोकसभेच्या प्रत्येक पंचवीस पैकी एक जागा, म्हणजे काय तर समजा राज्यामध्ये टोटल आपल्या अठ्ठेचाळीस जागा आहेत ना लोकसभेच्या, त्यातल्या पंचवीस पैकी एक, पंचवीस पैकी एक म्हणजे दोन जागा त्यांना मिळाल्या. इथं असंच लक्षात ठेवा, प्रत्येक पंचवीस पैकी एक जागा किंवा विधानसभेमध्ये त्यांना आठ टक्के मते मिळाली. तर या सगळ्या निकषांच्या आधारे आपण काय करत असतो, त्या पक्षाला राज्य पक्षाचा दर्जा देत असतो. राज्यसेवा मुख्य परीक्षेला कमीत कमी दहा वेळा हा प्रश्न जो आहे हा विचारून झालेला आहे. राज्य पक्ष आणि राष्ट्रपक्षाचा दर्जा आपण खालीलपैकी कोणाला देत असतो. ठीक आहे, सो इथे आपण थांबूया. पुढची जी माहिती आहे तर ती पुढच्या लेक्चरमध्ये आपण कंटिन्यू करूया.